अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिनं काही वेळापूर्वी अकोट येथील ज्ञानप्रबोधिनी मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावलाय. बोटावर शाई लावलेल्या खुणा दाखवत मतदारांना मतदान करण्याचं आवाहनही केलंय. येत्या पाच वर्षात निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या कार्यपद्धतीबद्दल बोलायचं झालं तर आपण सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. परंतु सध्याच्या राजकीय परिस्थितीत लोकांचा मतदानावरील विश्वास कमी होऊन मतदान कमी होत आहे. याबाबत अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनं खंत व्यक्त केली आहे. आशेचा किरण घेऊन मी मतदानासाठी घराबाहेर पडले. प्रत्येकानं मतदान करावं, कारण आज मतदान केलं नाही तर पाच वर्षात आमची कोणी विचारपूस करणार नाही. घरी बसून देशाच्या परिस्थितीवर चर्चा करतो, वादविवाद करतो, समस्यांवर सरकारला शिव्या शाप देतो. या उपायासाठी प्रत्येकानं आपल्या मताधिकाराचा वापर करावा.
निवडणूक अत्यंत महत्वाची आहे.
मतदान करून आलाय मॅडम, काय आव्हान करताल?
तुम्ही कोणत्या अपेक्षेनं मतदान केलं आणि काय आव्हान कराल?
हा, कोणत्या अपेक्षा अपेक्षा घेऊनच आपण सगळे मतदानाला बाहेर पडतो. अ, एक कुठेतरी आशेचा चिन्ह आपल्या सगळ्यांसमोर आहे म्हणून अ, अ, बाहेर पडलेल्या सगळ्यांनी आज मतदानासाठी अ, त्यांचा हक्क बजावलेला आहे. आजचाच दिवस आहे जेव्हा आपल्याला महत्त्व असतो आणि मला असं वाटतं की आजचा महत्त्वाचा दिवस आपण सगळ्यांनी जर वाया घालवला तर पुढचे अ, पुढची पाच वर्ष आपण आपल्याला कोणताही अधिकार नसणार आहे बोलण्याचा. तर किमान अ, ज्या हक्काने आपण घरात बसून आरडाओरडा करतो, चर्चा करतो, डिबेट्स करतो, अ, भांडणं करतो, लिटरली भांडणं होतात आपल्यामध्ये पॉलिटिकल सिनारिओ आणि सिच्युएशनला पाहून, तर ते कोणताही अ, गोष्ट करण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे जोपर्यंत आपण आपलं कर्तव्य बजावत नाही. त्यामुळे मी तरी अ, नेहमीप्रमाणे मतदानासाठी बाहेर पडलेली आहे आणि आशा करूयात की आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात.